नमस्कार, या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे पंकजा मुंडेंना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे. या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण राजकीय क्षेत्रातून पाहतोय. दरम्यान आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहे. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. अशातच काही दिवसांवर असलेल्या राज्यसभा निवडणुकीसाठी हालचाली सुरू झालेल्या आहे. अशातच भाजपा नेत्या पंकजा मुंडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात काल गुप्त भेट झाल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यसभेच्या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि राज्यसभेच्या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झालेली आहे. राज्यसभेच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडे यांचंही नाव चर्चेत असल्याची माहिती आहे. काल रात्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी पंकजा मुंडे यांची गुप्त भेट झाली आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका होणार आहे. या निवडणुकीसाठी पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत आहे. दरम्यान पंकजा मुंडे या केंद्रात पक्ष संघटनेचे काम पाहत आहेत, त्यामुळे त्यांची देखील राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात ही भेट झाल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा NRT news मराठीला. धन्यवाद.